आज आपण anumadhu kitchen मध्ये नवरात्र विशेष मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचा खमंग ढोकळा आणि त्यासोबत मस्त चटपटीत चटणी बनवणार आहोत. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा उपवासाचा ढोकळा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी खास टिप्स सहित तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा फराळी ढोकळा बनवण्यासाठी इथे मी 1 कप वरई म्हणजेच 1 कप भगर आणि पाव कप साबुदाणा घेतला आहे. आता भगर आणि साबुदाणा मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. याचा आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही साबुदाण्याऐवजी एक कच्चा बटाटाही वापरू शकता. तर हे पहा, याप्रमाणे पीठ करून घ्यायचं. आता यात ॲड करूया अर्धा कप फ्रेश दही. दह्याऐवजी तुम्ही ताकही वापरू शकता. सोबतच घेऊयात 2 हिरव्या मिरच्या, यामुळे ढोकळ्याला टेस्ट जास्त छान येईल. 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घेतलंय. यामुळे ढोकळा कोरडा बनणार नाही किंवा खाताना घशात अडकणार नाही. आता अर्धा कप पाणी घालून हे मिक्सरला दळून घ्यायचंय. तर ढोकळ्याचं मिश्रण तयार झालंय, हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर पहा, छान बारीक असं ढोकळ्याचं मिश्रण तयार आहे. आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं मिश्रण भिजत ठेवून देऊ. आता हा ढोकळा वाफवण्याकरिता इथे मी केक टिन घेतलाय. तुम्ही याऐवजी एखादी पसरट प्लेट, भांड किंवा कुकरचा डब्बाही वापरू शकता. याला तेलाने ग्रीस करून घ्यायचंय आणि ढोकळा वाफवण्याकरिता इथे मी पाणीही गरम करायला ठेवलंय. साधारण 15 मिनिटांनी चेक करूयात. तर पहा, ढोकळ्याचं बॅटर छान फुललं आहे. इथे जर तुम्हाला मिश्रण जास्त घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. मस्तपैकी ढोकळ्याचं बॅटर तयार आहे. ढोकळा जाळीदार बनण्यासाठी यामध्ये 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा. याऐवजी तुम्ही रेग्युलर खायचा सोडा वापरला तरी चालेल. यावर फक्त 1 चमचा पाणी घालायचं इनो ॲक्टिव्हेट होण्यासाठी. लगेचच चमच्याने किंवा विक्सच्या मदतीने फेटून घ्यायचे, म्हणजे मग इनो या मिश्रणामध्ये एकसारखा पसरला जाईल. तर पहा, मिश्रण छान फुललंय. आता लगेचच हे तयार मिश्रण केक टिनमध्ये ओतून घेऊयात. त्यानंतर हे भांड 1-2 वेळा टॅप करून घ्यायचं. आता या मिश्रणावर थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया, जेणेकरून ढोकळा दिसायला खूप छान दिसतो व लगेचच ढोकळा वाफायला ठेवून देऊ. पाण्याला उकळी आल्यावरच यात ढोकळ्याचं भांडं ठेवायचं. लक्षात घ्या, मिश्रणामध्ये इनो सॉल्ट टाकण्या अगोदरच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता यावर झाकण ठेवून मध्यम ते फुल गॅसवर 10 ते 15 मिनिटं ढोकळा वाफण्यासाठी ठेवून देऊ.
साधारण 15 मिनिटांनी चेक करूया. वा, मस्तच ढोकळा छान फुलला आहे. मधोमध चाकू खोचून बघायचा, चाकूला काहीही चिकटलं नाही, याचा अर्थ ढोकळा छान शिजला आहे. आता ढोकळ्याचं भांडं बाहेर काढून ढोकळा थंड करण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत एक झटपट चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात एक छोटी वाटी ओलं खोबरं, तुम्ही इथे सुकं खोबरंही वापरू शकता. एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा साखर, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचं, 2 ते 3 चमचे दही आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची. तुम्ही दह्याऐवजी लिंबाचा रसही वापरू शकता. तर पहा, मस्त चटपटीत चटणी तयार झाली आहे. ढोकळ्यासोबत ही चटणी एकदम चविष्ट लागते. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी फोडणी पात्रात 1 चमचा तेल गरम करून घेतलंय. यात अर्धा चमचा जिरे, 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले. त्याचसोबत चवीनुसार मीठ, 2 चमचे साखर आणि अर्धी वाटी पाणी घातलं. आता या पाण्याला छानपैकी उकळी काढून घेऊया. फोडणीमध्ये पाणी वापरलं तर ढोकळा खाताना कोरडा लागत नाही. तर इथे ढोकळाही थंड झालाय. ढोकळ्याच्या कडा लूज करून चौकोनी आकारात ढोकळा कट करून घ्यायचा. ढोकळा कट करताना एक टिप लक्षात ठेवायची, ती म्हणजे ढोकळा व्यवस्थित थंड झाल्यावरच कापायचा, म्हणजे तो एकसारखा व्यवस्थित कापला जातो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून लगेचच तयार फोडणी या ढोकळ्यावर घालूया. ढोकळा कट करून घेतल्यामुळे ही फोडणी आतपर्यंत व्यवस्थित मुरते. तर पहा, तुम्हाला एक ढोकळा काढून दाखवते. मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत खमंग उपवासाचा ढोकळा तयार आहे. या चटणीसोबत खूपच छान लागतो. तर तुम्हीही हा उपवासाचा फराळी ढोकळा एकदा नक्कीच बनवून पहा. तसेच आपल्या चॅनलवर उपवासाच्या बऱ्याच रेसिपी आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की पहा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.